नमस्कार, MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर व्हिडिओग्राफर साक्षद हे आहेत. आज श्रावणी सोमवार, त्यामुळे सर्वात पहिल्यांदा महादेवाला नमन करून हर हर महादेव आपल्या सर्वांना श्रावणी सोमवारच्या शुभेच्छा. आज एक खूपच वैशिष्ट्यपूर्ण दिवस आहे. दोन तीन गोष्टी आपल्याला शेअर करायच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे Maharashtra ची सुकन्या दिव्या देशमुख ही जागतिक बुद्धिबळ स्पर्धेतली विजेती ठरलेली आहे आणि हिनी जिला हरवलं ती कोनेरू हम्पी, तीसुद्धा भारतीयच आहे. म्हणजे जागतिक बुद्धिबळ स्पर्धेतल्या मुलींमध्ये, महिलांमध्ये पहिले आणि दुसरे नंबर दोन्ही भारताच्या सुकन्यांनी पटकावलेले आहेत. त्या सर्वांचं हार्दिक अभिनंदन. दुसरी गोष्ट, आजच फार महत्त्वाची घटना घडली आहे जम्मू काश्मीरमध्ये. आज महादेवाचा दिवस आहे, मी म्हटलंच आपल्याला. श्रीनगरच्या ईशान्येला 25 किलोमीटरवरती जो मोठा पर्वत आहे त्याला महादेव पर्वत असं म्हणतात. श्रीनगरहून कुठूनही बघितला तरी ते महादेव पर्वत दिसतो, बर्फाच्छादित शिखर आहे त्याचं, कारण त्या पर्वताची उंची 13,000 फुटांहूनही जास्त आहे आणि तिथे बरेच लोक ट्रेकिंगला जातात. तसंच काही लोक दहशतवादी बनूनसुद्धा त्याच्या जवळपास जातात आणि या दहशतवाद्यांच्या पाठलागावरती असलेले आपले जे सुरक्षा कर्मचारी आहेत, म्हणजे सैन्य आहे, जम्मू काश्मीर पोलीस आहे, CRPF आहे, हे सगळेजण तिथे गेले आणि त्यांनी 3 दहशतवाद्यांचा खात्मा केलेला आहे. त्याची खात्री पटलेली. आज दुपारी ही घटना घडलेली आहे. त्या 3 दहशतवादी जे खतम केलेत त्यातला पहिला जो होता त्याचं नाव होतं सुलेमान शेख. पाकिस्तानामध्ये त्याला हाशिम मुसा म्हणूनही ओळखलं जायचं. हा मनुष्य पहलगामचा जो अत्यंत निर्घृण आणि नीच असा हल्ला पाकिस्तानच्या लोकांनी केला, धर्म विचारून त्यांनी आपले पर्यटक मारले, निशस्त्र पर्यटक मारले. त्या ऑपरेशनचा मास्टर माइंड, तो ऑपरेशन सगळी डिझाईन केली होती ही या सुलेमान शेखनी. त्याला पाकिस्तानमध्ये हाशिम मुसा या नावाने सुद्धा ओळखलं जायचं, त्याला मारून टाकलं आहे. त्याच्यावर आणखीन 2 जण, अबू हमजा आणि यासीर, हे अनेक 2 दहशतवादी ज्यांनी या पहलगामच्या हल्ल्यात भाग घेतला होता पाकिस्तानकडनं, त्यांनाही मारून टाकलं आहे. भारताच्या विरुद्ध हल्ला करणारे कोणीही असो, ते भारतीय सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या बंदुकीच्या गोळीपासून फार लांब असत नाहीत. कधीकधी वेळ लागतो त्यांना, पण त्या सगळ्यांचा मृत्यू ठरलेला आहे. आणि ही घटना महादेव पर्वताच्या सान्निध्यात घडली, त्यामुळे महादेवाची कृपा आपल्यावरती भरपूर आहे. महादेवाच्या तिसऱ्या डोळ्यांनी या 3 दहशतवाद्यांना भस्मसात केलेलं आहे. ऑपरेशन अजूनही चालूच आहे, तिथे अजूनही काही दहशतवादी लपलेले असण्याची शक्यता आहे, त्यामुळे त्यांना मारण्याचा कार्यक्रम, अगदी सागर संगीत कार्यक्रम चालू आहे. त्या कार्यक्रमाकरता म्युझिक हे बंदुकीच्या गोळ्यांचे आवाज आणि मॉर्टारचे आवाज हे म्युझिक त्याला आहे आणि या मेलेल्या माणसांच्या किरण्याळ्या हे दुसरं म्युझिक त्याला आहे.
भारताने जेव्हा ऑपरेशन सिंदूर सुरू केलं, त्या ऑपरेशन सिंदूरच्या सुरुवातीला आणि त्यानंतर ऑपरेशन सिंदूर आता सध्या थांबवलेलं आहे, संपवलेलं नाही आहे, थांबवलेलं आहे. तेव्हाच नरेंद्र मोदींनी सांगितलं होतं की भारताने आता लक्ष्मण रेखा आखून दिलेली आहे की पाकिस्तानकडनं कुठलाही दहशतवादी हल्ला झाला तरी तो पाकिस्तानच्या सरकारनेच केला असं मानण्यात येईल. आमचे कोणीतरी इकडचे तिकडचे आले दहशतवादी, आमच्या हातात नाहीत, आमच्या कंट्रोलमध्ये नाहीत, ते आले त्यांनी मारलं असं सांगायची सोय आता पाकिस्तानला ठेवलेली नाही आहे. आणि हा युद्ध सदृशच हल्ला तुम्ही केला आहे असं समजून आम्ही त्याचा बदला घेऊ आणि तो बदला घेण्याचा कार्यक्रम चालूच आहे. आत्ता पाहिलं तर हे 3 दहशतवादी मारलेले आहेत आपण. हे तिन्ही मी म्हटलं असं पहलगामशी संबंधित होते, पहलगाम हल्ल्याशी संबंधित होते, यांची चित्रंसुद्धा प्रकाशित झालेली आहेत. आणि हे मारले गेल्यानंतर आपल्या इथल्या अनेक अनेक लोकांनी अत्यंत समाधानाचं वृत्त दिलं आणि जे काही पहलगाम हल्ल्यात ज्या लोकांचे नातेवाईक स्वतः कोणाचा नवरा कोणाचा बंधू हे जे मारले गेलेत त्या नातेवाईकांनी सुद्धा सांगितलं आम्हाला फार बरं वाटलं की आमच्यावरती जो क्रूर हल्ला झाला होता त्या दहशतवाद्याला भारतीय सैन्यांनी यमसदनाला पाठवलेलं आहे. आता हे ऑपरेशन सिंदूरचंच एक पुढचं प्रकरण आहे असं आपण म्हणू शकतो. पण ऑपरेशन सिंदूर, सिंदूर हा हिंदी शब्द आहे, त्याला मराठीमध्ये आपण शेंदूर म्हणतो. आपण पाहतो ना की दगडाला शेंदूर फासला तर त्याचा देव होतो, पण आपल्या विरोधी पक्षात असे काही दगड आहेत की ज्यांना शेंदूर फासा किंवा नका फासू ते दगडच राहतात. आणि त्या दगडांनी आज काय ठरवलं होतं, दगड सदृश माणसं, कारण त्यांची हृदय दगडाचीच झालेली आहेत, त्यांची हृदय ही पाकिस्तानकरताच धडकत आहेत, भारताकरता धडकत नाही आहेत. आणि त्यांनी काय चालवलं होतं की लोकसभेमध्ये ऑपरेशन सिंदूरवरती सरकारने त्यांचे म्हणणं मांडावं. आता खरं म्हणजे या सगळ्या ऑपरेशन्स ज्या असतात, या सगळ्या ज्या कारवाया असतात, या अत्यंत रहस्यमय असतात, सिक्रेट असतात, गुप्त असतात, याची बातमी अशी कुठे फोडायची नसते. पण कदाचित या विरोधी पक्षांना ती बातमी फोडून हवी होती, कारण त्यांना कदाचित पाकिस्तानलाच बरं वाटावं अशीच त्यांची सध्या वृत्ती राहिलेली आहे आणि पाकिस्तानी लोकांना ही गोष्ट माहिती पाहिजे करून घ्यायची होती, म्हणून त्यांनी बहुतेक विरोधी पक्षाला भरी घातलं की काय अशी शंका येते. असं असू नये ही माझी अगदी मनापासून इच्छा आहे. पण ज्या पद्धतीने हे विरोधी पक्ष लोक आणि त्यांचा सर्वात त्यांचा लीडर ऑफ ऑपोजिशन स्वतःला म्हणवणारा राहुल गांधी हे ज्या पद्धतीने वागतायत त्या पद्धतीने ते पाकिस्तानामध्ये निवडणुकीला जाऊन उभे राहणार आहेत की काय असं वाटण्याची दाट शक्यता आहे. कारण त्यांचे सगळी कार्य, सगळी त्यांची विधानं ही पाकिस्तानच्या बाजूची आहेत. कशी ते मी तुम्हाला सांगतो. त्यांचे एक नेते, बरं त्यांचे बहुतेक सगळे ज्येष्ठ नेते जामिनावरच सुटलेले आहेत, सध्या जामिनावर फिरतायत, कारण भारतीय न्यायसंस्था ही फार दयाळू आहे. त्यातलाच एक मनुष्य हा पी चिदंबरम, अतिशय हुशार आणि आत्तापर्यंत त्यांच्या कारवाया पाहिल्या तर अतिशय बदमाश अशा प्रकारच्या कारवाया करणारा हा मनुष्य आहे असं वाटतं. Maharashtra तल्या लोकांना तर विशेष हे लक्षात ठेवलं पाहिजे, कारण यांनी दोन विधानं केली होती. एक तर इशरत जहाँ ही म्हणजे नाहक बळी पडली पोलिसांच्या गोळीला, ती निरपराध होती असं म्हणणारे हे थोर गृहस्थ. आणि सॅफ्रॉन टेरर म्हणजे केशरी दहशतवाद, म्हणजे RSSनेच दहशतवाद पसरवला आहे असा जो नॅरेटिव्ह बाहेर आणला तो हा माणूस. हा कोण? चिदंबरम. याची आणखीन एक ओळख म्हणजे पोलीस पकडायला गेले तेव्हा गेटावरनं उडी मारून पळत होता. बरं, पोलीस त्याला चोरी करता पकडायला गेले होते, कुठलंही महत्त्वाचं काम, देशाचं काम त्यांनी केलं नव्हतं, देशाचा पैसा चोरतायत म्हणून त्याला पकडायला गेले होते. असा हा चिदंबरम. त्यांनी परवा क्विंट नावाच्या एका चॅनलला जो इंटरव्ह्यू दिला त्या इंटरव्ह्यूमध्ये हा काय <clears throat> बरळलाय, काय बकलाय <clears throat> ते आपण ऐकलं तर माझ्याप्रमाणेच आपलीही तळपायाची आग मस्तकाला जाईल. यांनी सांगितलं की पहलगाममध्ये जे हल्ले झाले ते आमच्या इथल्याच दहशतवाद्यांनी केले असणार, त्यात पाकिस्तानचं नाव गोवायची काहीच गरज नव्हती. अरे पाकिस्तानला वाचवायची एवढी नाही का तुला घाई, का तुला पाकिस्तानात जाऊन राहायचं आहे? मग जा की राहायला, ते 2 दिवसात त्याला खतम करतील, कारण त्यांना हा काफीरच आहे. हा काय, याची पत्नी काय, याचा मुलगा तो कार्ती नावाचा कार्टा काय, त्या सगळ्यांना पाकिस्तानचे लोक मारून टाकतील. पण इथे राहायचं, राहायचं इथे, खायचं इथलं, बोथ ऑफिशियल पगार आणि अनऑफिशियल पैसे खाणं ते इथे करायचं आणि टाळी वाजवायची मात्र पाकिस्तानची. कारण यांचा असा गैरसमज आहे की पाकिस्तानला क्लीन चिट दिली म्हणजे भारतातले मुसलमान खुश होऊन यांना मत देतील. हा शुद्ध गैरसमज आहे, कारण पाकिस्तानच्या मुसलमानांना भारतातल्या मुसलमानांचंही प्रेम नाही आहे, हिंदूंचा तर द्वेषच आहे. पण हे आपले बावळट Hindu जे आहेत त्यांना बावळट म्हणावं का दुष्ट म्हणावं हे मला समजत नाही, पण या प्रकारची विधानं हे करत असतात. त्याप्रमाणे यांनी पाकिस्तानला क्लीन चिट दिली. पण गंमत अशी आहे की पाकिस्तानमधलं जर TRF म्हणून जी दहशतवादी संघटना आहे, the resistance front, ही खरं म्हणजे लष्करी तय्यबाचीच एक ऑफशूट आहे. ऑफशूट म्हणण्यापेक्षा लष्करी तय्यबा या नावावरनं ही मुस्लिम संघटना आहे हे लोकांना कळतं, ते कळू नये <clears throat> म्हणून सेक्युलर नाव दिलं होतं the resistance front. हीच लोकं सगळी नाव the resistance front घेतो तर लोकांना वाटेल की ख्रिश्चनांची संस्था आहे की काय काय जे असेल. त्यांनी सांगितलं की हा हल्ला आम्ही केला, पण नाही, चिदंबरम लगेच गोंजारत त्यांना त्यांच्या अंगावर पांघरून घालायला गेले की अहो तुम्ही नाही केला काही, आमच्याच लोकांनी केला असणार हा हल्ला, तुमच्या लोकांनी नाही केला. हे असलं बकणारा हा माणूस अजून मोकळा कसा फिरतो या देशात मला समजत नाही. अशा माणसांची मुसक्या बांधायला नकोत का? तुम्ही सांगा मला, तुम्हाला काय वाटतं चिदंबरमच्या या वाक्यावरती तुमच्या काय प्रतिक्रिया असतील? माझ्यासारख्याच प्रतिक्रिया असतील असं मी समजून चालतो. तर असं हा तिथे बरळला आणि आता लगेच याचा फायदा पाकिस्तान उचलेल की काय तुमच्याच लोकं म्हणतायत तुमच्या लोकांनी हल्ला केला, आम्ही तर काहीच केलं नाही असं म्हणायला ते पुढे मोकळेच आहेत. पण राजनाथ सिंगनी स्पष्ट आज जे भाषण केलं, अतिशय ओजस्वी भाषण त्यांनी लोकसभेत केलं. कारण गंमत म्हणजे याच काँग्रेसनी लोकसभेमध्ये सिंदूरचा विषय लावला होता, लावून धरला होता की नाही सिंदूरवर तुम्ही स्टेटमेंट करा. आणि मग जेव्हा लक्षात आलं की आपलं हे बाळ गुणी बाळ चिदंबरम हे असं बरळलं आहे, तेव्हा आता हे येईल ना पार्लमेंटमध्ये सगळं उघडकीला, ते येऊ नये म्हणून दंगा सुरू केला की स्टेटमेंट नाही काही नाही, दंगाच करायचा, आम्हाला दंगा करायचा. कारण स्टेटमेंट आलं की लगेच ही बालकं उघडी पडतात सगळी की तुमचे लोकं पाकिस्तानची स्थळी उचलतायत, मग भारतात कशाला राहता रे?
जा की पाकिस्तानमध्ये, ती तळी उचलण्याच्या आधीच तुमचा खात्मा होईल, ती गोष्ट वेगळी. बरं, तो विषय जाऊ दे. तर राजनाथ सिंगनी मात्र स्पष्टपणे सांगितलं, त्यांनी 3-4 महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. एक म्हणजे त्यांनी सांगितलं ऑपरेशन सिंदूर अजून संपवलेलं नाही आहे, ते सध्या जरा थांबलेलं आहे, सुरूच आहे. कधी पुन्हा आम्ही पाकिस्तानने आगळीक केली तर त्यांना ठोकून काढू. पाकिस्तानवरती जी लक्ष्मणरेखा आपण आखलेली आहे की तुम्ही भारताविरुद्ध काही आगळीक केली तर पूर्वीसारखा तुम्हाला सटकण्याचा काँग्रेसच्या राज्यातला जो मार्ग होता की नाही नाही आमच्याकडल्या कोणीतरी माथेफिरू माणसांनी हे काम केलं, तुमचा सगळा देशच माथेफिरू माणसांचा आहे, तुमचं सरकार तर पूर्णपणे माथेफिरू आहे. मौलाना मुनीर आणि तो शहाबाज आणि या सगळ्या लोकांनी कोणीही पाकिस्तानातनं भारताविरुद्ध काही गैरकृत्य केलं तर ते पाकिस्ताननी भारताशी युद्ध केलं असं मानण्यात येईल आणि आम्हाला काय करायचं ते आम्ही त्यानंतर करू, हे नक्की सांगितलेलं आहे. ही लक्ष्मण रेषा आखून दिली आहे. ऑपरेशन सिंदूर थांबवलं, ट्रम्पच्या दबावाखाली भारताने थांबवलं असा विरोधी पक्ष आरडाओरडा करतात. काय ट्रम्पने तुमच्या कानात येऊन सांगितलं वाटतं की मी दबाव दिला म्हणून? तुम्ही कोणाची भाषा बोलताय? तुम्हाला भारतीयांची भाषा बोलता येत नाही, तुम्हाला अमेरिकेची भाषा बोलायची, तुम्हाला चीनची भाषा बोलायची आहे. राहुल गांधी आणि त्यांची सन्माननीय पार्टी यांनी तर चीनशी करारच केलेला आहे. मुळे काँग्रेस पार्टी आणि कम्युनिस्ट पार्टी ऑफ चायनानी करार केला आहे. कराराचे कलमं सांगत नाही तर तुम्हाला गुप्त करार केलेला आहे. असा गुप्त करार करणारी माणसं लीडर ऑफ अपोजिशन या देशात होतात, यापरतं या देशाचं दुर्दैव काय? बरं, हे सगळं त्यांनी सांगितलं. त्यामुळेच राजनाथ सिंग यांनी सांगितलं की याच्यात कोणाच्याही प्रेशरचा संबंध नव्हता. स्पष्टपणे त्यांनी सांगितलं आहे, आम्ही ज्या ज्या गोष्टी करणार होतो, दहशतवाद्यांची नांगी मोडायची होती ती आमची मोडून झाली होती. फक्त 22 मिनिटात 9 दहशतवादी इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही संपूर्णपणे उद्ध्वस्त केलं. त्यानंतर पाकिस्तानला अक्कल आली नाही म्हणून पाकिस्तानने आमच्यावर पुन्हा हल्ला केला. त्यांच्या हल्ल्यात भारताचं काहीही नुकसान झालं नाही, कारण आमची एअर डिफेन्स सिस्टीम जी होती, आमची हवाई संरक्षण व्यवस्था इतकी चांगली होती की पाकिस्तानची सगळी मिसाईल, सगळे ड्रोन आम्ही वरच्यावरतीच उडवून टाकले. त्यामुळे त्यातही भारताला काही नुकसान झालेलं नाही आहे, हे पण राजनाथ सिंग यांनी ठामपणे सांगितलं. आणि आम्ही का थांबवली लढाई, तर आमचा उद्दिष्ट पूर्ण झालं होतं म्हणून आम्ही ती लढाई थांबवली. आमच्यावर कोणाचंही कसलंही प्रेशर आलं नव्हतं. ट्रम्प काय म्हणतात ते ट्रम्प आणि तुम्ही जाणून घ्या. आम्ही स्पष्टपणे आमची भूमिका सांगितलेली आहे, आमच्यावरती कोणाचंही प्रेशर आलं नव्हतं. आम्ही का थांबवली लढाई? आम्हाला ज्या ज्या गोष्टी करायच्या होत्या त्या आम्ही साध्य केल्या होत्या, त्यापेक्षा जास्तच साध्य केल्या. कारण पाकिस्ताननी येण्यासारखा हल्ला केल्यानंतर आपण त्यांना जो चोप दिला आहे त्याच्यात त्यांच्या नूरखान एअरबसचा सगळा आपण धुवा उडवला आहे, त्यांच्या किराणा हिलमधलं जे न्यूक्लिअर स्टोरेज होतं ते आपण मोडून काढलेलं आहे. याच्यापुढे पाकिस्तान आपल्याला न्यूक्लिअर ब्लॅकमेल करू शकणार नाही, अण्वस्त्राची धमकी देऊ शकणार नाही, अशी व्यवस्था आपण केलेली आहे. परंतु मी मागे एका व्हिडिओत सांगितलं होतं की आपण यांना सतत ठोकतच राहिलं पाहिजे, यांची लायकीच खेटरं खायची हीच यांची लायकी आहे आणि ती खेटरं आपण त्यांना मनसोक्त दिलीच पाहिजे. आणि आपल्या इथे हे चिदंबरमसारखी जी माणसं आहेत त्यांना देशद्रोहाच्या कलमाखाली आता अटक करण्याची वेळ आलेली आहे. खूप दिवस हे मोकळे हुंदडत हिंडत आहेत. मला वाटतं कुठेतरी आता इथे थांबायला पाहिजे. नरेंद्र मोदींनी मनावर घ्यावं आणि ही सगळी देशद्रोही पिलावळ एकदमच पकडून त्यांना तुरुंगात टाकावं, कारण यांना तुरुंगात टाकल्याशिवाय आणि त्यांना त्रास दिल्याशिवाय त्यांचं हे सगळं थांबणार नाही. आणि पुन्हा महादेवाची कृपा या देशावरती आहे. महादेवांनी तिसरा नेत्र उघडलेला आहे. त्या तिसऱ्या नेत्रात पाकिस्तान आणि त्यांचे दहशतवादी कार्यवाही करणारे सगळे जळून खाक झालेत. कदाचित त्या तिसऱ्या नेत्राची झळ आता विरोधी पक्षाला सुद्धा बसेल, तिथेही आपल्याला काहीतरी बदल झालेले दिसतील. आणि या चिदंबरमसारखा मनुष्य, या माणसाला आपण गृहमंत्र्यापर्यंत नेऊन ठेवला होता, याच्यात आपलीच आपल्याला लाज वाटायला पाहिजे. पण हे काम काँग्रेसच्या लोकांनी केलं होतं आणि त्यांना लाज वाटण्यासारखी काही परिस्थितीच नाही आहे, कारण लाज बहुतेक त्यांनी सोडूनच दिलेली. त्यांचंच एक संदीप दीक्षित नाही का, CDS आपले जे होते, चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ, त्यांना गली का गुंडा म्हणण्यापर्यंत त्यांची मजल गेली होती. आपल्या सैन्याचं जराही कौतुक करायचं नाही, कौतुक हुरियतचं करायचं, कौतुक पाकिस्तानचं करायचं. अरे हेच करायचं असलं तर पाकिस्तानात जा, पाकिस्तानात विरोधी पक्षनेता होऊन दाखवा ना. कशाला इथे आमच्या इथे बसलाय आणि आमचं खाऊन तिकडचं गुण गाताय. असू दे, आपल्याला जे सांगायचं होतं मला ते हेच सगळं होतं की आपल्या ऑपरेशन सिंदूर अतिशय यशस्वी झालेली आहे. त्या ऑपरेशन सिंदूरची सगळी माहिती जी लोकांपर्यंत देता येते ती माहिती पार्लमेंटमध्ये ठेवली गेलेली आहे. विरोधी पक्षांनी नुसता दंगा केला आहे, कारण त्यांच्याकडे पॉईंट नाहीच आहेत आणि त्यांच्या लक्षात आलं आहे की ऑपरेशन सिंदूरमध्ये सरकार इतक्या स्ट्रॉंग पॉईंटवर उभं आहे की यांनी ट्रम्पचा हवाला दिला, कोणाचाही हवाला दिला तरी त्यातनं काहीही घडणार नाही आहे. दोन्ही देशांना शहाणपण येईल तसं झालेलं आहे. शहाणपणा दोन्ही देशांना आलेला आहे आणि ते शंकराच्या देवळावरूनच युद्ध होतं, त्यामुळे आज सोमवार शंकराचा वार आहे, ते युद्ध थांबलेलं आहे आणि तिथे शांतता नांदती आहे, हे पण आपल्यापर्यंत पोचवायचं होतं. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपले लाईक्स आणि आपले कमेंट्स आमच्याकडे येऊ दे आणि असेच महादेवाची कृपा आपल्या सर्वांवर आणि आपल्या देशावर राहावं एवढी प्रार्थना करून मी हा व्हिडिओ संपवतो. नमस्कार आणि धन्यवाद.